पोहोचलो आपण फायनली आतमध्ये असो शॉपमध्ये, विजयलक्ष्मी कुडा. कुठचो घेतो काय मोबाईल माझ्या हातात बोललेले काहीतरी घेऊन इले म्हणून आणि पप्पांका आणलंय म्हणून. तर बघू शकताय विजयलक्ष्मी मोबाईल शॉपी. मोबाईलच आतमध्ये कुठचा तो पण दाखवते. पहिलं तुला दाखवते बघा. तो पप्पांचा पहिलो फोन हा, रिक्षावर भाड्या वगैरे वापरतो तो. पडान पडान गाडीत ना त्याची अवस्था अशी झाली आहे. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी आज सकाळ सकाळी स्वागत आहे. हातात कॅमेरा नाही कारण कॅमेऱ्याच्या पाठीमागे कोणतरी असा आणि काय घेऊ जातो तुमका कळलंच असतं. तर नवीन मोबाईल घेऊ जाऊचो आणि तो सुद्धा आयफोन. कोणासाठी ता आता तुमका सांगते. बघू शकता या साईडला मिलिंद असा आत्याचो मुलगो आणि बरेच दिवस चाललेला तो पण व्हिडिओज वगैरे बनवता. त्याचा पण चॅनलचा तुमका नाव सांगते. तो आता तो पण स्विच करता आयफोनवरती आणि कुठचो घेता आणि काय तर आपण तिकडे जाऊन बघूया. गाडी घेऊन आता नेऊ गेलेलो, आपल्या घराकडे कोण नाही. सो चला बाहेर पडूया, कुडामध्ये जाऊया पहिले तर आणि त्याच्यानंतर बाकी पुढचा बघूया. टाइम झालेलो आज एवढो निघापर्यंत. चला पोहोचलो आपण कुडामध्ये येऊन आणि बाबू ऑलरेडी कुडामध्ये इल्लेलो होतो, जसं की आज कॉलेजला गेलेलो. आणि आपली दुसरी गाडी घराकडे मिलिंद माका नेऊ गेलेलो, त्याच्यामुळे आपण एकत्र येलो घराकडनं. जाऊया करेक्ट कुडा पोस्टाकडे असो आपण. आणि या साईडला बिल्डिंग या बघून तुमका कळलं असताना कुठच्या दुकानात आपण जातलो. चला पोहोचलो आपण फायनली आतमध्ये असो शॉपमध्ये, विजयलक्ष्मी कुडा. कुठचो घेतो काय मोबाईल माझ्या हातात आहे, तुमका थोड्याच वेळानंतर सांगतो, एवढं दाखवणे नाही. डॉक्युमेंटचं काम वगैरे आपलं झालेलं आहे सगळं आणि सांगूक नव्हतं आपण कुठचो पीस घेतो. सो इकडे ओनर असतो त्यांच्याचकडनं तुमका कळवते, जसं की लास्ट टाइम तुमका आता ओळख सांगूची काही गरज नाही, आपण खूप वेळा इकडे इल्लेले असो. सो कुठचो पीस असा आणि कोण घेता तर तुमका कळला. माझ्या आत्याचो मुलगो मिलिंद. पीस कुठचो जरा सांग.
iPhone 14 128.
So आता म्हणजे अनबॉक्स करूचो कुठचो पीस तुम्ही ऐकलात, आयफोन 14 128 ना.
हो.
लास्ट फोटो बी गेला कस्टमर फोटो पाहिजे. बॉक्सिंगचे पाच बॉक्स होता, सिरियल नंबर पाच बॉक्सेस दिलेला. हो, तुझं रिक्वायरमेंट आहे.
आणि
पहिलं वेंगुर्ल्यात काय करायचं?
वेंगुर्ल्यात भरपूर स्कोप आहे.
स्टोअर लावता.
आणि नाही
हो, भाजीलाच घेता.
गौरी शिंगण पण होता त्या टायमात जायचं.
बोलायचा टायमिंग होतो. वेंगुर्ला काय देवगड चौकला पण आहे.
कोणी
चालू कर.
साईड साईड चालू तिकडचं.
नाही,
तोच तोच तुम्ही बरोबर दाखव. खालती हलके
चावरून नाही काय आता हे करतात ऑनलाईन.
मोबाईल वगैरे आपलं घेऊन झालेलो आणि आपण बाहेर इलो. ही खयची गाडी घेऊन जातो? नेतो काय काढतो? ओके. ए ही बघ तुझी हडा मिलिंद.
नाही ना, बिल्डिंगचं नाव.
फोटो आलो पुढे. चल मिलिंद, चल. आपण आता घराक पोहोचलो. घराकडे येता येता दुकानावर एक स्टॉप घेतलेलो आणि कुरकुरे आणि घेऊन येलो. आई आणि नाहीत घराकडे.
नाही. ए.
कुठे गेलो? अरे आणि गरम जाता मरे का
चल बाय. काम जाता.
घराकडे तर इलो आणि आता जरा बरं वाटता, शांत. बाहेर खूप कडक ऊन पडलेला असा. आणि आता काय नाही, आता कपडे वगैरे चेंज करतो आणि खातो काहीतरी. तोपर्यंत आई आणि येते थोड्या वेळानंतर, नंतर भेटूया. कारण पप्पांका आपण काहीतरी येताना घेऊन येलो जबरदस्त वस्तू, ती तुमका दाखवची हा, पप्पा येल्यानंतरच दाखवते. तर तोपर्यंत तर बाय बाय. तर मंडळी भेटतो आम्ही बऱ्याच वेळानंतर, कारण आज पण आई आणि नाहीत होती, उशिरा दिली आणि बोललेले काहीतरी घेऊन इले म्हणून आणि पप्पांका आणलंय म्हणून. तर बघू शकताय विजयलक्ष्मी मोबाईल शॉपिंग. मोबाईलच आतमध्ये कुठचा तो पण दाखवते, पहिलं तर दाखवते बघा. तो पप्पांचा पहिलो फोन हा, रिक्षावर भाड्या वगैरे वापरतो तो. पडान पडान गाडीत ना त्याची अवस्था अशी झाली आहे.
पप्पाकडे हो फोन, आपण पप्पा गाडीवर अजिबात नेणार नाही, पडतो ना म्हणा.
हा.
कारण काय होता, येतो फोन काढू उचलू, कारण ह्यो खिशात काढताना बरेच वेळा पडलेलो हा, तर त्याची कंडिशन अशी झाली, पप्पान त्याका टेप मारून मारून ठेवलेली.
आणि ह्या फोनांचा एक असं यांका नेटवर्क पण चांगला मस्त, काही पण गेलात तरी काय विषय नाही बटनाच्या फोनांचा.
लाव
भाड्यासाठी तो बरा पडता.
आणि चार्जिंग पण जास्त वेळ टिकता, त्याच्यामुळे असं एक फोन हवे होतो.
उचलू बरं पडतं.
तर ह्यो असो झाल्यामुळे
बरेच दिवस पप्पाचा चाललेला काय बारको फोन घेऊन दे या.
फोन याच्यात आईकच अनबॉक्स करून दे रोजच्या सारख्या.
नोकिया.
नोकिया काय 130,
माहिती हो काय आहे.
होय नोकिया 130 म्युझिक.
ह्यो कसं बरं पडतं सांभाळ सुद्धा.
हा बघा, आकडे पण बरे दिसतात मोठे ठळक. पप्पा चष्मा लावून जाणार नाही, त्याच्यामुळे त्या आकडे पण दिसतले व्यवस्थित. त्याच्यात काय आहे?
हे बघा मोबाईल शॉपिंग ना त्यांच्याकडनं आपण चालू करून घेऊन इलेलो आणि घराकडे इल्यानंतर अनबॉक्सिंग का होऊक नाही होत, आत्ताच झाला जस्ट.
पक्क्यात हे स्टिकर आता नकोच ना त्याका.
स्टिकर लावून ठेव बघलाय दिसतात माकडे.
काय ते दिसते बारके दिसणार नाही.
पक्क्यात काय आहे?
डिस्प्ले मोठा आलो होतो, म्हणजे इथून डिस्प्ले बघू शकताय, आकडे वगैरे पटकन क्लिअर दिसतात.
हा ह्या असं हे मोठं
हे काय
हेडफोन. पप्पा गाणी ऐकत.
वेळ पडलो तर बाकाटा ह्योच वापरूचो लागा असं.
कसं काय?
हेडफोन किती आहे?
कसं काय ते काय हे आहे ना.
इतकोच हा फोन आकडे देतच होत बघ, तुमका वाटता. वॉलपेपर बदलू होयो पाठीमागचो.
ते दिसत.
वॉलपेपर दिसणार होय असा
हा, त्या बाजूतला सफेद कर. ह्या पिवळा
हां
सफेद करू.
म्हणून तसा दिसता.
हां
ह्यो कसलो होतो लावा.
लावा आणि रेंज बरं पडतात तुम्हाला. हे एवढं मोठं सांभाळूक नाही गो कंटाळा.
ह्यो घरातच असता पप्पा, काय नाही ना नाही.
तर अशी होती वस्तू.
आणि ह्याच्यावर फोन कोणच्या येणार नाही. नंबर आहे त्याच्यात तसाच आहे.
ह्या कार्ड दुसरा असं.
पहिला कार्ड. ह्याच्या सिम कार्ड घालू काय? बॅटरी बॅटरी आहे.
फ्लॅश लाईट
खुश.
खुश आता होया वस्तू गावली आणली.
मग काहीतरी दे आता मोबाईलच्या बदल्यात.
आता जेव चालतंय मस्त पैकी
कडे
पप्पा, तो फोन ऐक दे.
घरात.
डाळ भात नको हा.
तो ऐक नाही फोन तो असं वापरू गाडीत भुतूच ठेवायचो.
यो
ह्याच्यात माझा सिम कार्ड घालू.
अरे पप्पांकडे काहीतरी मागता ना.
हम्म? ठीक आहे. नुसतं ठेवून काय करूचा?
गावचा तो गावचा.
या बिल मोबाईलचा.
मान तर वरच तर ह्या गेला स्क्रीन गार्ड.
आणि आत्ताच्या मुलांसुद्धा घेतल्या तुम्ही बघितलातच, तो त्यांनी व्हिडिओ वगैरेसाठी घेतला ना, ब्लॉगिंगसाठी. आणि
तर ब्लॉक करता ना.
ह्या का आता गो खिशात बिशात ना
त्याच्या चॅनलचं नाव अच्युत पवार हा, नक्की सर्च मारून बघू शकताय, मस्त मस्त व्हिडिओ आहेत. आणि सबस्क्राईब पण करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आसपास.
हे चार्जर माझ्या मोबाईलाक लागतो ना? नाही लागत तो, बारीक आहे ना.
लागतो. हो तुझ्या नाही लागत. बॅटरी बिटरी घालायला.